आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळेचा निरोप समारंभ दहावीच्या मुलांसाठी सोपे भाषण आहे, लिहून घ्या. नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक सर, मॅडम व सर्व शिक्षक वृंद आणि प्रिय मित्र मैत्रिणींनो, आजचा दिवस आपल्याला सर्वांसाठी खूपच खास आहे. आज आपण आपल्या शाळेला निरोप देत आहोत. मनात खूप भावना आहेत, आनंदाच्या, उत्साहाच्या आणि थोड्या दुःखाच्या देखील. या शाळेने आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञानच दिलं नाही, तर आयुष्य जगायला शिकवलं. इथे आपण लिहायला, वाचायला, बोलायला शिकलो, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे माणूस म्हणून घडायला शिकलो. शाळा ही फक्त इमारत नाही, ती आपल्या स्वप्नांची सुरुवात आहे. पहिल्या दिवशी घाबरत घाबरत ते आठवतंय आणि आज या वळणावर उभं राहिल्यावर जाणवतंय, शाळेने आपल्याला खूप मोठं केलं आहे. प्रत्येक शिक्षकाने आपल्याला प्रेमानं शिकवलं, चुका दाखवल्या आणि योग्य दिशा दाखवली. शाळेचे दिवस होते गोड आठवणीचे, हसण्याचे, रडण्याचे, स्वप्न रंगवण्याचे. आज आपण शाळेला निरोप देतोय, पण ही शाळा, हे शिक्षक आणि या आठवणी आयुष्यभर आपल्याला सोबत राहतील. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात गेलो तरी मनाने आपण कायम शाळेशी जोडलेले राहू. आज या मंचावरून मी सर्व शिक्षकांचे मनपूर्वक आभार मानतो मानते. तुमचं प्रेम, तुमची शिकवण आणि तुमचा आशीर्वाद आयुष्यभर मार्गदर्शन करत राहील. मित्रांनो, शेवटी इतकंच म्हणेन, शाळा सोडतोय पण शाळा मनातून कधीच जाणार नाही. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपलं उज्ज्वल भवितव्य होवो. वळतो मागे पाहताना डोळे पाणावतात, हसतमुख आठवणी मनात घर करतात. पुढच्या प्रवासाला सज्ज होतो आता, पण शाळेचं प्रेम कायम मनात राहतं. धन्यवाद. नक्की व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.